नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज लोणी काढलं, तूप पण भरपूर निघालं. नातीनं आणि मी दोघींनी मिळून पराठं बनवलं. नातीची लुडबुड बघा कशी चालली आहे. नातवंड आली की घरात वातावरण अगदी आनंदमय होऊन जातं.
आम्ही अर्धा लिटरच दूध घेतो बघा म्हशीचं, पण दूध चांगलं असतं. आणि ही पंधरा दिवसाची माझी साई, मी अशी भरणीत साय काढून ठेवते. अशी पॅक बंद भरणीत साय ठेवली की साय त्याचा अजिबात वास येत नाही. आणि ह्याच्यात मी मुरवण घातलंय, मुरवण म्हणजे दही घातलंय. पंधरा पंधरा दिवसानंच मी तूप काढते आणि मी मिक्सरवर तूप काढते. थंडीच्या दिवसात लोणी पटकन येतं, लोणी भरपूर निघतं. पण काय होतं मग, आपण गॅसवर लोणी कडत ठेवलं की लोणी कडता कडत नाही, लय वेळ लागतो. आणि गरम पाणी टाकलं तर मग लोणी पागळतं. गरम पाण्यानं पण लोणी लवकर निघत नाही. थोडं थोडं गार पाणीच घालून ही सगळं लोणी मिक्सरला फिरवून घ्यायचं. असं दोन दोन मिनिटच फक्त मिक्सरला फिरवून घ्यायचं. नुसती साय ठेवली की सायचा वास येतो. मुरवान टाकून जर साय ठेवली ना, महिनाभर जरी अशी पॅक बंद भरणीत ठेवली ना तरी खराब होत नाही आणि सायचा वास येत नाही. आता ही लोणी मी लगेच काढून घेणार आहे. मिक्सरवर हलवल्यामुळं फक्त बघा असं लोणी लोणीच निघतं. आणि आपण जर थंडीच्या दिवसात गरम पाणी टाकून हलवलं ना तर मग सगळं लोणी पागाळतं, लवकर लोणी पण येत नाही. आणि गार पाणी टाकून जर हलवलं ना तर मग लोणी पटकन येतं आणि भरपूर लोणी निघतं. आपण जेव्हा लोणी कडायला ठेवतो ना तेव्हा लोणी मग एक तासभर कडत नाही.
असं थोडंसं हलवून घेणार आहे हातानं, म्हणजे ह्याचा घट्ट गोळा तयार होईल. कारण मिक्सरला हलवल्यामुळं ही लोणी असं पागळतं. बघा एकदम मस्त आयडिया आहे पटकन लोणी काढायची. मी ही लोणी नुसतं हातानं हलवलं आणि मी लोणी असं पसरट भांड्यातच लोणी कडवते, म्हणजे लोणी काढायला जास्त वेळ लागत नाही, तूप पटकन निघतं. आता ही लोणी मी दोन तीन पाण्यानं चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहे. दोन तीन वेळा असं लोणी चांगलं धुवून घेतलं की मग आपल्या तुपाला अजिबात सुद्धा वास येत नाही, वर्षभर सुद्धा तूप चांगलं राहतं. आणि तूप कडवताना खाऊचं पान नाही टाकलं ना तरी पण तुपाला वास येत नाही. पण असं ही लोणी तीन पाण्यानं तरी असं मी दाखवते असं चांगलं धुवून घ्यायचं. असं चांगलं धुवून घेतलं की त्याचा वास निघून जातो. असं चोळून चोळून मी ही लोणी तीन वेळा धुवून घेणार आहे. आता ह्यातलंच मुरवान मी परत साईट टाकून ठेवणार, म्हणजे सायट्याला वास येत नाही. कधी पण मुरवान टाकूनच साय टाकून ठेवायची, म्हणजे महिनाभर ठेवलं तरी वास येत नाही. मुरवान न टाकता नुसती साय ठेवली ना तर त्याला वास येतो. आता मी ही लोणी गॅसवर कडत ठेवलंय, फुल गॅसवरच मी ही लोणी कडवून घेणार आहे. असं पसरट भांड्यात लोणी कडत ठेवलं की लोणी उतू येत नाही आणि लोणी पटकन कडतं पण. बघा फुल गॅसवर पाचच मिनिटात लोणी चांगलं कडून त्याचं तूप तयार झालंय आणि तूप पण बघा किती भरपूर निघालंय. तुपाला कलर पण मस्त आलाय. असं चांगला कलर येईपर्यंत तूप कडवलं की तूप लवकर खराब होत नाही.
बघा चिंगी मला स्वयंपाक करू लागतीय. चिंगे मम्माकडे बघ, चिंगी मम्माकडे बघ कशी स्वयंपाक करू लागती चिंगी. बघा कसा सत्यानाश केलाय चिंगीनं सगळा. कशी करती स्वयंपाक, काय करती बघा. फक्त सगळी कणिक घेतली या, हाताला रेडबाडा केलाय आणि आता ती कुरडी कणिक कशी काढायची, कणिक हाताची कशी काढायची ही मी दाखवलं म्हणून आता बसली पीठ घेऊन शनी त्यात चोळत. बटाट्याचं पराठं करायचं चालल्यात. चिंगे आजीला स्वयंपाक बनवू लागती ना, बघा किती चिंगी मला मदत करती या. बस आता, बस की आता, बस निघाला की आता, बस की. सगळा रेडबाडा करून ठेवलाय चिंगीनं.
चिंगे बास की शी छी बास. बाबा काय म्हणतात तुला? काय म्हणतात? काय म्हणतात सांग मला. कसं म्हणतात? तू कशी सांगत होती मला त्या दिवशी? कशी सांगत होती ग? ए पोले सांग की आत्ता सांग, आता सांग की.
बोले. तू काय करती?
लावलंय काय लावलंय? तिकडं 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 काय लावलंय कार्तिकीनं तोंडाला? काय लावलंय? काय पावडर लावली ना? कुठली पावडर घेतली?
मी
कुठली पावडर घेतली?
तुला दाखव.
ती नको म्हणते मला. कुठली पावडर घेतली? तिथली घेतली, त्यातली घेतली. काय केलंय बघ आरशात? भूत केलंयस तू, भूत. कार्तिकी झाली, कार्तिकी झाली भूत.
हो.
आमची चिंगी आल्यापासनं चार वाजता चिंगी आली आमची, तेव्हापासनं बघा असं चिंगीचा सगळा कारभार चाललाय. इथलं काढ तिथलं ठेव, इकडं फेक तिकडं फेक. बाबड्या मला करमत नाही, माझ्यापाशी राहा ना तू, राहा ना तू माझ्यापाशी.
मला जाऊ ना.
कशाला जाऊ दे तुला?
अजून काम आहे मला.
काय काम आहे तुला? काय काम आहे तुला? ये ना इकडे, ये ना
काय?
कट कर.
इकडे ये ना.
बघू बघले तो.
बघू नंतर बघ.
बुबू बघाय जाती, बुबू नंतर बघ. तू काय काय काम करती? काय काय काम करती घरी?
स्वयंपाक कर.
टायगर बघले मी.
काय काय करती तू? झाडू मारती का? झाडू मारती?
नाही, मी टायगर बघली होतो.
मग काय करती? टायगर बघली होती वय. आणि
मंकी पण बघले होतो.
आणि स्वयंपाक करते होय तू?
ऐक की,
स्वयंपाक करती?
मी मंकी बघले होतोय.
मग मंकी बघलो होतो.
मग घेऊ. तुला घरी कशाला जायचं या?
का म्हण तुला घरी जायचंय?
थांब तू इथेच आमच्याकडं. काय काम आहे तुला?